चला, मेन भेट राहिली होती, मेन भेट पण झालेली आहे. चल दंगा, आता तू आली ना.
झोप. हो, आता झाला काहीतरी.
<laughs>
फुल टॉप. अजून फक्त फेसवर.
हा, तुझी ओळख नाही.
चांगली बॉडी झाली पण तुला बघून.
धप्पा
Any time gone.
देखो, पळा भागो.
आपली.
म्युझिक लावावं लागेल आता. टाळ्या. इधर से आता हूं मैं, अशी एंट्री करतो. जय महाराष्ट्र पब्लिक, जय महाराष्ट्र पब्लिक. तो परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आजचा आपला नेक्स्ट ब्लॉग आहे, आजचा तिसरा दिवस आहे. सो आता नेक्स्ट ब्लॉग आपला तिसरा दिवस आहे, सलग तिसऱ्या दिवशी मी ब्लॉग टाकतोय, कंटिन्यू टाकतोय. पण हा पार्ट मी आता यासाठी घेतोय की तुमचे जे असे कॉमन प्रश्न आहेत ना, की जे मला असं वाटतं की तुम्हाला सांगितलं पाहिजे की कन्फ्युजन नको. बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे, पण बऱ्याच लोकांना नाही माहिती, लोक तेच तेच कमेंट करतात की नेहा कुठे आहे? मागच्या व्लॉग्सपासून नेहा का दिसत नाहीये, वेअर is Neha, काय झालंय, काय विषय सांग दादा. तर दादा सांगतोय तुम्हाला आता की काय विषय, विषय काही नाहीये. अं, नेहा घरी नाहीये कारण आता अं, आपली डेट जवळ आलेली आहे, बरोबर. कधीही काहीही होऊ शकतं, कधीही काहीही होऊ शकतं, कधीही काही होऊ शकतं, कधीही कॉल येऊ शकतो आणि लगेच भागो. तर त्यामुळे ती घरी आहे तिच्या, म्हणजे माहेर आहे तिच्या, कारण तिच्या घरापासून हॉस्पिटल अगदी तीनशे मीटरवर आहे, जवळ आहे असं. सो ती तिकडे आहे, त्यामुळं असं काही वाटून घेऊ नका की नेहा का नाही आहे, नेहा कुठे गेली काय वगैरे असं, तर असं काही नाही आहे. बट एक्सायटेड आहे, मला मजा येते सध्या ब्लॉग्स करायला परत एकदा. सो मी कंटिन्यू ब्लॉग करतोय. आणि अजून तुम्ही अं, सगळेजण जे विचारताय कंटिन्यू की वेडिंग ब्लॉग का नाही केलं, वेडिंगचा ब्लॉग कुठे आहेत किंवा वेडिंग ब्लॉग असणार आहेत का नाही, हां हां तर ते नाही केले मी ब्लॉग्स. आता काही रिझन असतात, तुम्ही समजून घ्या. मी वेडिंग ब्लॉग केला तर टाकू कधी, तर लोक कमेंट करतात नुसतं की वेडिंग ब्लॉगला वोट करा, वोट करा, असं करा, तसं करा, बट केलाच नाही तर टाकू कसं, असा विषय आहे. बाकी फिंगर्स क्रॉस्ड, आता बघू, तुम्ही ज्याची वाट बघताय मी त्याची वाट बघतोच आहे. अं, पण अं, ज्या दिवशी नेहा आली होती, ज्या दिवशी नेहा आली होती, अं, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं ना की सगळे आम्ही अं, आपल्या सगळ्या फॅमिलीला छकुली भेटली. मग त्यानंतर आम्ही नेहाकडे गेलो बरं का. पण त्याआधी अं, छकुलीला त्यावेळेस थोडंसं मनूला पण सरप्राईज केलं, ते तुम्ही बघालच. आणि मग नेहाकडे गेलो आणि मग अं, घरी गेलो. सो आता कंटिन्यू ब्लॉग्स टाकण्याचा मी प्रयत्न करतो, तुम्ही बघत राहा, तुम्हाला मजा येईल मस्त. काळजी करू नका, आणि थोडंसं वेट वाढलं तर परत वेट कमी करायचं आहे आपल्याला. आता कामं थोडीशी जरा कमी झाली, त्यामुळं बाकी बघत राहा ब्लॉग. धन्यवाद. आणि कसा दिसतो जरा कमेंट करून माझं पण कौतुक करत जा कधीतरी जरा. Yes, जाऊ दे. Where is Manu?
लांबच आहे ना थोडं.
धप्पा. काय बोलली? रितेश म्हणली. आत्ता तू रितेश म्हणली. सौरभने पसरवली अफवा.
डॅडी पण रितेश बोलले.
रितेश.
मी मी चुकून माझ्याकडनं झालं होतं.
हम्म, मग ते माहिती नव्हतं, पण ते आता ब्लॉग मध्ये आलं जाण्यामुळे.
दुपारी दुपारी रितेश बोल.
बरेच दिवसांनी आता मितेश तर होताच आधी. तुला कसं वाटतंय इतक्या दिवसांनी घरातले
मला असं हेच नाही वाटत आहे खरं.
विश्वास नाही बसत.
हा.
आता किती महिन्यासाठी?
डिसेंबर, सात डिसेंबर.
एक महिना फक्त, वन मंथ ओनली. हम्म मेन काम झालं की
हा, मेन कॉल एनी टाइम कॉल.
<laughs> देखो पळा बागो.
बागो.
म्हणू कुठे?
म्हणून आलेला.
सो गाईज, इथे आता मी कॅमेरा असा खाली ठेवलाय कारण अं, मनू आणि साई शेतात आहे आणि मनूला अं, सांगितलं नाही की छकुली आलेली आहे. म्हणजे तिला असं वाटतं की तिला माहिती की ती इंडियामध्ये आली आहे, बट तिला नाही माहिती की ती इकडं आलेली आहे, ती कुठेतरी बाहेर आहे असं सांगणार आणि तिला मागे येऊन छकुली अशी सरप्राईज करणार. त्यामुळे मी असं मनूला कळून देणार नाही आहे. इथे मनू आलेली आहे आणि आता तुम्ही पुढे बघा व्लॉग मजा.
आपली
मनूला सांगितलं नाही आली छकुली, वेळ आहे अजून. मनूला मागून धप्पा दिला बिचारी.
तिला ऍक्च्युली सरप्राईज झाला, चांगला प्लॅन होता. ए गप ना, मला.
तू पण थोडं ट्राय कर.
जाणे आतमधल्या आतमध्ये रडते. हा,
आतमधल्या आतमध्ये.
म्युझिक लावावं लागेल आता.
ते मी तुझ्यासाठी सॅड वाला.
Hello, how are you?
Welcome.
असंच मनूला सरप्राईज झालं.
म्हणून तर मी जोरात ओरडलो ना साई.
त्यासाठी आणलंय गिफ्ट. पण तुला खरं वाटलं ना?
ते मला thank you. न्यूझीलंडवरनं बुकिंग.
आमची ऍक्टिंग एवढी भारी होती ना.
म्हणून इग्नोर केलं का मितेशला पण परत?
नाही नाही, भेटली.
भेटली ना?
मला इग्नोर केलं नितेश दाजी.
होय, मितेशला आवडत नाही दाजी बोललेलं.
हा का? दाजी कॅन्सल.
आम्ही बोललोच नाही.
नाही आवडत आहे तर.
नो दाजी.
तो म्हणतो मला का असं सगळे मोठ्या माणसांसारखे बोलतात.
हा.
दाजी दाजी.
लहानपणीचे जर परफॉर्मन्स बघितले
आता राईट नाव डॅन्स.
संगीत परफॉर्मन्स राहिला.
तुम्ही आम्हाला आमच्या सीडीज द्या.
तो तो आज करायला लागेल.
ऍड करून करावा लागेल.
संगीत
एक कपल परफॉर्मन्स कमी होता.
तुमचं कपल वाला राहिला.
जो राहिला तो करा आता.
काय झालं?
एन्जॉय.
कप हा वाला.
आता लगेच तो राहिला तो आता झाला पाहिजे.
गाणं सांग कुठलं होतं?
टाळ्या. पाकळ्या.
हा. ए साई.
हा.
साई, आता तू ठरव तू कुठे उभा राहणार.
आला का आला, कमॉन. हा, चला, मेन भेट राहिली होती, मेन भेट पण झालेली आहे. काय पाय वगैरे पडलीस का तू?
या या या.
पण मला ते तरी असं नाही होतंय.
फील होतंय का तुला?
आता थोडं थोडं हळूहळू
शांत झाला का?
करेल दंगा आता तू आली ना.
हो, आत्ता झाला काहीतरी.
मी हसले म्हणून.
काय म्हणताय?
दंगा.
हो ना, उद्या जाणार आहे ना चिपळूणला? आत्ता ते पहिल्यांदा बघितलं तर जरा असं जाड वाटत असेल जास्त.
फुल टॉप.
बापरे, हे नवीन शब्द काढला नेहा तुझ्यासाठी, धबधबीत. हो हो.
पण दाखवा ना काहीतरी मला केलेलं बघायला.
त्याचं तुला ते ओळख लागते ना थोडस.
हम्म. हा, तुझी ओळख नाही.
म्हणूनच मी जरा लवकर यायला सांग बाहेर.
त्याला पण लवकर नाही जाणं, थोडं हळू
म्हणजे लवकर आला बाहेर की मग मला हा थोडं जास्त दिवस
थोडं हळू, हम्म. काय?
हॅलो कर त्याला, म्हणजे आत्या आत्या आली असं.
डॉक्टर चेक करतात.
काय वाटतं डॉक्टर, कधीपर्यंत?
काय वाटतं तुम्हाला?
हा, ते सांगा पहिले.
अम,
पहिले सांगा, मुलगा आहे का मुलगी आहे लवकर.
हा हा, ते सांगा.
ते नाही सांगू शकत, ते सरप्राईज असेल, पण फोर्टीन चिल्ड्रन्स डे.
अच्छा.
चौदा तारखेला का?
अरे मग काय, अजून हो.
पप्पांचा पण बर्थडे त्या दिवशीच असतो.
चिल्ड्रन्स डे हो.
हो का? अरे हॅपी बर्थडे.
उद्या मा उद्या मनीषचा ना.
आता दोन बर्थडे मग.
उद्या सोळा झाला तर चौदा,
हा, उद्या मनीष.
हा
पंधरा, सोळा.
हो, चौदा पण.
पंधरा पण होऊ शकतो.
हा.
पंधराला तर नववा कम्प्लीट होतं ना मला.
हो.
पंधराला होतं का एक्झॅक्ट?
हम्म.
हो.
सोळाला सुरू मग परत पुढचं.
हे कसं काय असं झालंय? डेंजर.
मी आम्ही आता मला सगळे बोलत होते माझी चांगली बॉडी झाली, पण तुला बघून
हो.
<laughs>
मस्ती करतोय.
पण आता थकली जरा आहे ना. काय म्हणलं, तुझा
हो जरा
आता दमली आहे.
चेहरा जरा आता थकलीसारखं झालाय.
दमले दमले.
आता लास्ट मंथ
डेंजर.
लास्ट वीक,
असल्यामुळे.
थोडासा आता असा हे झालाय.
लास्ट वीक, हा last वीक,
last week, हा लास्ट वीक
तो फ्रेशनेस होता ना, तो आता
लास्ट वीक.
फ्रेश गेला एकदम, असं डल झालाय.
जरा हे झाला असा.
हम्म.
नाही, आता तिची झोपायची पण वेळ झाली ना.
मी तर उद्याचीच तारीख म्हणतोय आता.
नाही, झोप तर होत असेल ना? नाही आता नाही होते.
झोप नाही होते मेन. कुठं होते?
हम्म, दंगा.
झोपताना प्रॉब्लेम होतो, पाठ दुखते.
हम्म.
हो, ते उषा आणणार होती ना तू?
पण येईलच आता काय. ती पाठीची उशी आहे.
नाही नाही, हा म्हणलं होता त्या उषा नेणार होत्या.
ती उषा घेऊनच नाही गेली, तुझ्या घेऊन जाणार होती.
हा, कुठे आता एवढं सगळं आणू? म्हणजे पाठीच आणली फक्त.
हम्म.
मी घेते, आणायचंय तो कॉटन पण
तुझी झाली का कॉटबीट आणली?
हे ते सामान राहिलं गाडीतच.
आणायचं.
नाही आणली.
आणलं ना? हा, चकुलीने आणलेलं.
अरे हे
तुला काय मला भारी वाटत.
छकुलीने छकुलीने काय आणलं होतं?
काय?
अरे ते
नाही
अगं
सगळं.
नाही, ते दिलं.
स- सामान आपल्या बाळाचं.
हे आत्याने आणले पर्स.
ओ. अच्छा,
हो.
ह्याच्यातला तुला
तुला
काल, हा काल रात्री चार वाजता.
कुठला कलर बघ. एक आमटी आणि
मग लवकर आलं तर जास्ती बरं.
असं असं इकडे बस.
इकडे इकडे बस.
येतेच.
हम्म.
ते ठेवते.